राज्य विधिमंडळाच्या विविध समित्यांची घोषणा झाली आहे, मात्र यात आमदार सुरेश धस यांना डावलण्यात आलंय. धर्मादाय खासगी रुग्णालय तपासणी समितीच्या अध्यक्षपदी आमदार Namitamunda यांची नियुक्ती झालेली आहे. बीडच्या केज विधानसभा मतदारसंघाच्या त्या आमदार आहेत. राज्य विधिमंडळात विविध प्रकारच्या समित्या असतात आणि यात Mahayuti मध्ये भाजपच्या वाट्याला अकरा समित्या आल्यात आणि या समित्यांवर भाजपच्या अध्यक्षांची निवड करतात. त्यामुळे सुरेश धस यांना डावलून भाजपनं मुंदडा यांना नेमलंय. त्यामुळे भाजपनं धसांना यातून संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे अशी चर्चा रंगलेली आहे. अद्याप राष्ट्रवादी Congress आणि Shiv sena नं समितींवर नेमणुका केलेल्या नाहीयेत. दरम्यान यापूर्वी जिल्हा नियोजन समितीवर विधिमंडळ सदस्यांमधून होणाऱ्या नियुक्त्यांमध्ये सुरेश धस यांच्याऐवजी Namitamunda यांनाच संधी देण्यात आलेली होती आणि पुन्हा एकदा सुरेश धस यांना डावलून पुन्हा एकदा Namitamunda यांनाच संधी देण्यात आली आहे.